आहे. बघूया पन्नासच्या पुढच्या गटामध्ये आहे mathur. अं, प्रेक्षकांची आवडती जोडी पळताना दिसेल.
प्रेक्षकांची आवड पाहतो मित्रांनो, महबूब गटपत झाले. पैरा कोण झाला
शंभू लंपे.
तिकडे? मेहरबानी. महबूबवरती तुमचं प्रेम आहे. आज महबूब मैदान आले, काय सांगाल?
खूप चांगले वाटते.
खूप चांगलं वाटतंय. कोणकोणत्या बोलते प्रेक्षकांच्या मनातली जोडी mathur महबूब कधी मैदान दिसेल?
अं, mathur होता आता बिनजोड सीझन तर बंद झालाय. बघू या वर्षी तर काय योग नाही जुळला, पुढच्या वर्षी शंभर.
बंद झाला. नमस्कार मित्रांनो, मी स्वतः रोहित शिंगोले आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सरसे स्वागत करते. मित्रांनो, आज कर्जत तालुक्यातील एक नामवंत तीन फेऱ्याचा मैदान असा उपसभापती केसरी बोरीचीवाडी कलम या ठिकाणी तीन फेऱ्याचा मैदान आहे. तरी मित्रांनो, आज मैदानावरती टॉपचे नंदी mathur भुंगा सर्व नंदी येणार आहेत. तर आता आपण मैदानावरती जाऊ, कोणकोणते नंदी आले दाखवतो तुम्हाला. चला भेटू आता मैदानावर. शकतोय इकडे विमानसुद्धा आहे, अजून गाड्या येतात, टेम्पो टेम्पो सुटलात. खूप असा अड्डा मोठा होणार आहे. इकडे गावठी किंगसुद्धा आहे. पाहू शकता पस्तीस पस्तीस ग्रुप शंभू हे दिवली तुमचा शंभूसुद्धा मैदान दाखल झालेला आहे. तर इकडे विमानसुद्धा आलेलं आहे. विमान वाटतंय खाली पळण्यासाठी झालेलं आहे. हे बघा विमान. योगीसुद्धा खालती पळायला निघालेला आहे. थैमान सुद्धा मैदान झालेलं आहे. बरेच नंदी आले मित्रांनो, दाखव ना कवर जेवढे करते तेवढं आपण कवर करू. हो, कोणता ना बैल आहे? कोणता बैल आहे हा? खांबलपाडा. काय नाव काय? किती गटात या? सत्तावीसमध्ये. तास क्रमांक कसा का? सहावरती. पायरा वगैरे कसा का? लपून आहे कसा का? एकदम ओपन आहे. चालेल मित्रा, गटपास हो. चला आता आपण खालती सुट्टीकडे जाऊ. आता योगीसुद्धा खालती पाहायला निघालेला आहे. बदलापूरकरांचा योगी आणि योगीसोबत शंभू आहे दाखल झालेलं आहे. इकडं अर्जुनसुद्धा आहे. मित्रांनो, इकडे पण mathurची फॅन फॉलोइंग आहे. मला काय आज कसं mathur आल्या अड्ड्यात काय वाटतंय?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय. को आज तू अड्ड्यात कोणा mathurला बघायला आलाय का कसं?
नाही, आम्ही बैला घेऊन आलोय ना, असं माहीत झालं मग आलो बघायला.
माहीत झालं असं बाबा इकडे आला धावत. इकडं बघा तर बागड चार हजार दोन आंबेटेमकरांची बागड आणि अर्जुनची गाडी पळणार आहे. बघतो शुभमदा सुद्धा आले. शुभमदा नमस्कार. दा नमस्कार.
नमस्कार.
कसं का आज कर्जत केसरी मैदानात mathur सुद्धा दाखल झालेले आहे.
हो,
mathurचं कसं नियोजन आहे आज?
नियोजन शुभम पाटील अ, उसाटणे यांनी केलेलं आहे.
शुभम पाटील. तर तसं पाहिलं तर आपला एक हजार एक धावांचा छोटा वसाद म्हणजे अर्जुन अर्जुन आणि बागड पालणारे, ते कसं नियोजन झालं?
हो, नियोजन शुभमनीच केलं होतं.
शु शुभम दादानी मागे त्यांचा मत दादा mathurचा आज खूप दिवसांनी mathur आलेलं आहे.
रात्री त्यांचा फोन आला तर बैल पाहिजे. हां,
तीन फेऱ्याचा मैदान मागच्या मैदान आलं नाही, या मैदान कसं काय नियोजन होणार?
नियोजन तर केलंय चांगलंच आहे. बघूया पन्नासच्या पुढच्या गटामध्ये आहे mathur.
अं, प्रेक्षकांची आवडती जोडी पालताना दिसेल.
प्रेक्षकांची आवडती जोडी बघायला तर प्रेक्षकांच्या मनातली जोडी mathur मेहबूब कधी मैदान दिसेल?
अं, mathur होता आता बिनजोड सीझन तर बंद झालं, बघू या वर्षी तर काय योग नाही जुळला, पुढच्या वर्षी शंभर टक्के लवकर.
बंद झाला. आज महबूबसुद्धा तीन फेऱ्याच्या मैदान दाखल झाला आहे. असं का बघायला तर महबूब जास्त करून तीन फेऱ्याला पळत नाही.
आता काय माहिती नाही काना शेटचं काय नियोजन आहे. आता तुम्ही बोलता तेव्हा मला माहिती आहे का महबूब आलाय, मेहेरबान आहे, ते कालच बोलणं झालं होतं, पण महबूबचा काय विषय माहिती नव्हता.
चल दादा, mathur आपला फायनलसाठी राहो ही शुभेच्छा. mathur प्रेमीसाठी आज mathurने फायनल घेतलीच पाहिजे.
शंभर टक्के बघूया, आमचं पण तेच विषय आहे, गुलालात राहायला एवढीच आमची अपेक्षा आहे.
mathur आता गुलाल राहिला पाहिजे. mathurने खूप गा काल गाजवलं मुंबईमध्ये.
अं, मुंबईमध्ये बिनजोड पण केलेत तेवढ्याच आणि तीन फेऱ्याची मैदानं पण तेवढीच केलेत. बघूया आता त्याच्याकडून आपली कोणतीच अपेक्षा नाही का mathurने हे करावं, कारण की जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढ्या पूर्ण केल्यात. अं, आता mathur पालाला फॅन फॅमिलीसाठी एवढंच बस आहे.
दादा आता बघायला तर पेडगाव हिंदकेसरी मैदान आहे, तिथं mathurचं कसं नियोजन आहे?
तिथं पण नियोजन चांगलंच केलेलं आहे.
चांगलंच केले. तिथे सुद्धा mathurने गुलाल राव ही फॅन फॉलोइंगची आहे.
हो, तिथं पण गुलाल राव हीच अपेक्षा आहे, कारण की याच्या आधी पण आपण तिथं गुलाल राहिलेला आहे, तीन नंबर झालेला आहे तिथं पण. आणि यावर्षी चांगलाच पायरा आहे, बघूया. धन्यवाद.
तर चला mathur आता आपण खालती पलताना बघू. चला आपण आता दुसऱ्यांदा दाखवू. फॅन फॉलोइंग भरपूर आले बघा, फॅन फॉलोइंग खूप ना. कसं महबूबवरती तुमचं प्रेम आहे, आज महबूब मैदान आले, काय सांगाल? खूप चांगलं वाटतंय. कोणकोणते बैल बैल तुम्ही आता मैदानात?
mathur.
mathurसुद्धा आलेलं आहे इकडे, मेहरबान सुद्धा आहे, मागच्या मैदानाचा फायनलचा मानकरी. औषधा खूप फॅन फॉलोइंग आहे इकडे. इकडे काना शेट आहेत, बघू आपण बोलायचा प्रयत्न करू. टायगर सुद्धा मैदान दाखल आहे. का नमस्कार, कसं आजचं नियोजन, कोणत्या गटात गाडी आहे?
नमस्कार. एकोणचाळीस गटात पळवायची.
एकोणचाळीस तास क्रमांक वगैरे काय?
तास क्रमांक सहामध्ये पळवायची.
सहामध्ये. याला पैरा कसा का वगैरे कोण आहे?
शंभू शंभू.
शंभू होतो मित्रांनो. आता या मुंबईमध्ये नामवंत म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान, तिसरा मैदान आहे मुंबईमध्ये. मुंबईमध्ये आज आत आजकाल आता पावसाळ्याचे सीझन आहे तरी पण मैदान चालू आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
यात पहिल्याच वेळेला त्याला पळवायची आहे.
पहिल्याच आहे तीन फेऱ्याला.
हा, तीन फेऱ्याला बघूया आता.
चालता तुम्हाला शुभेच्छा गटासाठी. कसा गाडी आज गटपास कोणत्या गटात होती ती? दोन नंबरच्या. पोहतो मित्रांनो, महबूब गटपास चालले. पैरा कोण होता याला?
शंभू लांबे.
शंभू. आता सेमीचं कसं काय नियोजन असेल? मित्रांनो तो महबूब बैलाचे मालक घाटावर ज्यांच्याकडे बैल असं असे दादा. आता कसं का आता महबूबचं आज इथे नियोजन केलं?
चालतंय चालतंय, करतोय ते रेंज थोडा हे होतंय, करतो दोनशे रुपये तुम्हाला.
महबूबचं आज तीन फेऱ्या नियोजन केलंय. महबूब आज त्या दिवशी आमची कर्जत केसरी.
व्यवस्थित झालं ना सगळं?
गाडी फायनलला पाहिली ना, सामना झाला, तीच गाडी पळवली.
हां पण तीच गाडी.
हा,
कसं का आता मुंबईमध्ये आणि घाटावरती, याच्या अगोदर घाटावरती मैदान होते तीन फेऱ्याचे, पण आता मुंबईमध्ये व्हायला लागले. मुंबईबद्दल काय सांगाल?
काय चांगले मैदान, नियो- नियोजन चांगलं करतात, मैदान चांगली आहेत.
आता बघायला तर काल मैदान होता, काल पाणी पडला त्यामुळे आज हे झाला.
हा, त्यामुळे आज आज काय पाऊस नाही पडला त्यामुळे आज.
आज पाऊस. आज बघायला तर घाटावरती पण मैदान एक नामवंत.
आहेत ना चांगली मोठे मैदान.
पण कसं का तुम्ही आता मुंबईमध्ये अ, पळवायचं नि- नियोजन घेतलं आज?
बैल मुंबईमध्येच आहे ना आता.
बैल मुंबईमध्ये आता घाटावरती, आता पावसाळ्यात घाटावरती जाणार तुमच्याकडचं, मग घाटावरती कसं ते नियोजन असणार?
हा हा, आता घाटावर आहे आता घाटावाल्यावरती चालूच आहे.
चालूचे घाटावरती गटपास वगैरे सगळं असतात.
फायनलला बी असतो घाटावर कंटिन्यू.
फायनलला आता महबूबचा बघता बिनजोडला पण नाव गाजवलं आहे आणि तीन फेऱ्याला नाव गाजवलं आहे.
तिन्ही फेऱ्यात दोन्हीकडे पण नाव आहे त्याचं.
दोन्हीकडे पण. तर कसं काय याच्यावरती तर ड्रायव्हरसुद्धा इकडे बसतो. दादा, कसं का महबूबची गाडी हाकला, तुम्हाला काय वाटतंय?
ड्रायव्हरकडे बघ.
चांगला पोहतो बैल.
आता मुंबईमध्ये काय फरक आणि घाटावरती कसा का?
तीन फेऱ्याला मीच पळवतो. हे बिनजोडला इकडं मुंबईचेच डायव्हर असतात.
मुंबईचे ड्रायव्हर तीन फेऱ्याला तुम्हीच पळवता, आज इथे सुद्धा तुम्हीच पळवली.
हो मी हो.
पळतो मित्रांनो, दादानी गाडी हाकलली.
नाही, आधी माय आधी एक संतू ड्रायव्हर म्हणून हाणत होता मोरगावचा. दोन्हीच हाण दोघांनीच हाणला बैल तिकडे तीन फेऱ्याला.
आधी ते हाकली, आता तीन फेऱ्याला. दादा, मग आता सेमीला कसं का नियोजन? आता सेमी पास करण्याचे शेवटी ना नशिबाचं गाडी पण नेचो लागणे कोणत्या तासावरती.
नशीब, आता बघू काय होतंय. हम्म.
चला दा, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हं. धन्यवाद.
द्रोणपाश होतो महबूब.
नाच्याचं नाव घेतलं परत नाही तर टाकायचं.
हा नमस्कार. किती गटात गाडी होती? कसा का कोण पाहिजे आज? कसा का मागच्या या कर्जत केसरी मैदानाला गोविंदा फायनलसाठी होता, आता या मैदानाला पण काही अपेक्षा आहे का? तिथं मा फायनल राहील. कसं का आता पुढचं नियोजन, गटाला गाडी निघाल सेमीसाठी कसं का नियोजन? सेमीला डा हां, जशी तास होईल तशी. चालेल, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, पाहू शकता इकडं महबूब आठ हजार एक सुद्धा आलेलं आहे. इकडे दहा दहा सरकार. हो, आता महबूबकडे जाऊ आपण. आणि काय तो ना देरवलीचा सुंदर हा सुद्धा गटपास झाले नवव्या गटात.
डेरवलीचा सुंदर.
आता सेमीला कोणत्या याच्या गाडी लागते ते पाहू. तर तुम्हाला द- अ, शुभेच्छा सेमीसाठी. मित्रांनो, पाहू शकता फोर एक्स बाय रुद्रा सुद्धा मैदान दाखल झालेलं आहे. साठी झालेलं आहे.
गड क्रमांक चोपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी गावदेव प्रसन्न कोपर.
अच्छा दादा नमस्कार. कसा बादशाह नियोजन आहे? चिक्यासोबत आहे. कितव्या गटावरती गाडी आहे? बघायला तर मागच्या मैदानाला गाडी गटपास झाली ती. हां, आज कसं का गटपास वगैरे कसं म्हणजे होईल? ना बघायला त्यांनी बिनजोड या क्षेत्रात खूप नाव गाजवलं या सीझनला सुद्धा. ट्वेंटी ट्वेंटी खूप बादशाह नाव प्रत्येक मैदानात असायचं. क- कसं बिनजोडबद्दलचं काय सांगाल? सांग.
पब्लिकने बोलतो, आतून पण बोलतो.
आता बघायला जे पन्नास गुलाल झाले बघितले मागे, तर त्या गुलालात तुम्ही बघायला तर जास्त करून टॉपच्या पायऱ्या कोणता होता बादशाह?
चिक्यासोबत बिनजोडला कधी गाडी पळालेली का? नाही पळाली. परंतु मित्रांनो, प्रथमच तीन फेऱ्याला गाडी पळणार आहे. आता बिनजोड आणि तीन फेऱ्यात बघायला तर गाडी इथे नऊ गाड्या असतात, तसं बिनजोडला आपली दोनच गाडी असते ना. मुंबईमध्ये आता तीन फेऱ्याचं मैदान चालूच झाले समजा ते. तर आयोजकांचा काय तुम्ही द्याल का? काल पाऊस खूप झाला मुंबईमध्ये, तरी आयोजकांनी आज मैदान घेतला, त्याबद्दल आयोजकांना काय हे करा चांगले. चालेल, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा. आलेलं आहे आता गट सर्व झालेत, सेमीसाठी पाणी आला. तर काय मैदान होतो का नाही तो, तर गट सर्व पळून झालेत, सेमी राहिलं.